जिल्हा परिषदेचे माजी सदस्य व अनेक सभा गाजवणारे तसेच बोलण्यात तरबेज असलेले पैलवान मंगलदास बांदल यांनी नारायणगाव येथील राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान यांनी आयोजित केलेल्या शिवजयंती सोहळ्यामध्ये अनेक मुद्द्यांवर भाष्य केले. आपण जेलमध्ये कोणामुळे गेलो याविषयीचा पोलखोल त्यांनी केला आहे. तसेच हे कटकारस्थान करणारे राष्ट्रवादीचे नेते यांनी नेमके काय केले याविषयीचा खुलासा केलाय. नारायणगाव येथील शिवजयंती कार्यक्रमात मंगलदास बांदल यांनी सत्यशील शेरकर यांना देखील उपदेशाचा डोस पाजलाय. नेमके काय म्हणालेत मंगलदास बांदल याविषयीची दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी, पाहुयात.
जोशमध्ये पुन्हा फटाकडे, पुन्हा आताश आतिषबाजी हे सगळं करून खरं तर बाबूभाऊचा सन्मान केला. पण हे सगळं होत असताना जे निवेदक आहे काजी सर फार हुशार आहे बरं का. म्हणजे पहा, आपल्या शर्टचं जर काच व्यवस्थित नसेल तर आपल्याला बटन त्याच्यात बसवता येत नाही. काजी सरांनी इथं बरोबर निवेदन करताना कुणाच्या तोंडातून काय बोलवायचं आणि समोर तुमच्या समोर मांडायचं. आता खरं तर सुरुवातीला सत्यशील दादाने सांगितलं की नारायणगावच्या बाहेर जाण्याची गरज आहे. आता बाबू पाटे नारायणगावच्या बाहेर जाणार म्हणजे आता पंधरा तारखेला त्यांची मुदत संपली सरपंचकीची. आमच्या भगिनीने मी सांगितलं, जे बोलणार आहे ते कृतीत करा. शरद दादाने थोडा अंदाज घेतला, काय नेमकं झालं मला माहीत नाही, पण दादा हुशार आहे. दादा म्हणे दोन्हीकडून मी प्रेम करा. मला काही अंदाज नाही आला, कारण त्यांनी ऐकलं नव्हतं, पण ते बोलायला कधी कोणाला सापडणार नाही. म्हणजे दोन्हीकडूनही प्रेम झालं पाहिजे. आता खरं तर दादा आणि ताई एका पारड्यात आहे, दुसऱ्या पारड्यामध्ये सत्यशील दादा आहे आणि तिसरी प्रेम करणारे तुम्ही मायबाप मंडळी आहे. त्याच्यामुळे बाबुरांना मला वाटत नाही काय अडचण येईल, कारण वर्ष बी झाले सोळा आणि सोळावं वर्ष आता त्या ठिकाणी तुम्ही पोक्तपणाचे झालात. आता गावकी सोडायची आणि जिल्हा परिषदकडे तुम्ही निघायची. आता ओघाने बघा सोळा वर्ष झाले, म्हणजे सोळावं वर्ष धोक्याचं असते. आता धोका संपला, म्हणजे सरपंचकी संपली. आता बाबू पाटे तुम्ही तयारी करा. यांनी सगळ्यांनी सांगितलं की तुम्हाला मदत करणार आहे. आज अतुल दादा काही नाही इथं, पण मी एवढं सांगतो, बाबूराव पाटेस ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला उभे राहिले, आता मी तसा बाहेरचा माणूस आहे, पण मित्र म्हणून मी ग्रामपंचायतीच्या प्रचाराला हजेरी लावली आणि मी लोकांना विनंती केली की बाबूराव पाटेंना निवडून द्या. लोकांनी तुम्ही सगळ्यांनी ऐकलं, तुम्हीच तुमचं निवडून दिलं. बाबूराव पाटे मी असा माणूस आहे, शरददादांनी सांगितलं की आता किती त्रास द्यायचा आणि किती काय करायचंय. मी कोल्ह्यांचं विशेष अभिनंदन केलं. कोल्हे साहेब, तुम्ही समुद्राची खाडी बोला, बरोबर आहे? तुम्ही त्याच्यानंतर काय सायकलिंग केली, बरेच बरेच प्रकार तुमचे या ठिकाणी. तुम्हाला पाट्यांचं किती प्रेम आहे. ते म्हणले फुलं विकणाऱ्या टपरीपासून तो उद्योग करणाऱ्या व्यवसायापर्यंत सगळ्यांनी आम्हाला दोन दोन रुपयाची मदत केली आणि ऐंशी लाख रुपयाचे भव्य दिव्य त्या ठिकाणी प्रवेशद्वार केलं. कारण वाटा हा सगळ्यांचा असलाच पाहिजे, मग तो श्रीमंतातला श्रीमंत असू द्या, गरिबीतला गरीब असू द्या, पण देण्याची वृत्ती असली पाहिजे. आणि हे बाबूराव बाबू भाऊ तुम्ही केलात, एक समाधान त्या ठिकाणी वाटतंय. आणि म्हणून मला आज हे स्टेज पाहिल्याच्या नंतर बाबू भाऊ खरं लोकांचं तुमचं अंतर वाढलंय. हे अंतर वाढता कामा नये, आपलं स्टेज खाली घ्या, कारण अंतर जर वाढलं ना तर इंदिरा गांधीला सुद्धा लोकांनी पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. मी मित्र म्हणून खरं सांगतो, कारण मला काय मतं मागायची नाही, कारण तुमच्यावरती प्रेम असं आहे. आमचा बाबू पाटे फाटका आहे, आमच्या बाबू पाटेच्या डोक्यावर केस नाही, कारण लोकांच्यासाठी सगळे घालवले. आमच्या बाबू पाटेची चप्पल चांगली नाही, लोकांसाठी त्यांनी पादत्राने सुद्धा त्या ठिकाणी झिजवलेली आहे. आमचा बाबू पाटे कधीतरी कसा तरी दिसतो, अरे आंघोळ जरी नाही केली तर मनाने आंघोळ घालून तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला आंघोळ घालायचं काम आमचा बाबू भाऊ करत असतो. शेवट राजकारण होईल जाईल, म्हणून बाबू भाऊ मी एवढंच सांगेल, माडाचं झाड खूप मोठं होतं पण त्याच्या मुळ्या सुद्धा इतक्या खोलवर गेलेल्या असतात. तुमच्या मुळ्या खोलवर आहे, तुम्हाला नारळाचं पाणी, तुमच्या नारळाचं पाणी सुद्धा आहे, पण लोकांना नारळ नारळ तोडण्यापर्यंत जाता येणार नाही. तुम्ही पुढच्या वेळेस आपलं स्टेज बारीक घ्या, पण लोकांच्यात घ्या. कुणीतरी तुम्हाला स्पर्श करणार आहे, कुणीतरी म्हणणार आहे की मला कोरोनात बाबू पाटेने वाचवलं, कुणीतरी म्हणणार आहे अरे कोरोनात मला खायला मिळत नव्हतं, कुठून तरी सगळ्यांकडून गोळा करून कुणाच तरी कुटुंबामध्ये भाकरी द्यायचं काम बाबू पाटेंनी केलंय. म्हणून Babu Pate, you are a grass rooter, you are not parachuter. कारण तुम्ही जमिनीला धरून चाललेली माणसं आहात आणि तेच प्रेम लोकांनी तुमच्यावरती केलेलं आहे. म्हणून भविष्य काळामध्ये तुमचं आणि आमचं अंतर पाडू नका, कारण हे अंतर कमी कमी आहेच, पण व्यासपीठाच्या नावाने कमी करू नका. मला एवढीच विनंती या ठिकाणी आपल्याला करायची आहे. छत्रपतींच्या बाबतीत आदरणीय बानगुडे साहेब बोलतीलच, अधिकारवाणी बोलतील, पण बानगुडे साहेब मध्यंतरीच्या काळामध्ये कोश्यारी या राज्याचे राज्यपाल होते. काही शब्द अपशब्द एखाद्या नेत्याला मोठं करण्यामध्ये गेले असते, शंभर टक्के गेले असते, अरे पण एखाद्याने तरी डुकून पाहायला पाहिजे होतं की ऐंशी वर्षाचा धोतर घातलेला एक राज्यपाल हा शिवनेरीगड चढून जातो. मला राज्यातला एक पुढारी दाखवा की जो खालीवर धोतराचा पणा धरून तो त्या ठिकाणी शिवनेरीवर जाऊ शकतो. कुणी जाऊ शकत नाही. त्यांना निष्ठा होती, त्यांना राजाबद्दल प्रेम होतं. कोश्यारी कुठल्या जिल्ह्यातले, कुठल्या राज्यातले, कुठल्या प्रांतातले, अरे छत्रपतीमध्ये ताकद एवढी आहे, त्यांच्या नावामध्ये एवढी ताकद आहे की ऐंशी वर्षाचा म्हातारा तरा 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 त्या ठिकाणी वरती गेला आणि शेलार मामाची आठवण झाली. अरे चांगले गुण असेल तर ज्यांनी ज्यांनी आंदोलन केले, अरे जरा बघा तुम्ही कधी शिवनेरीवरती या, जर वरून खाली खालीवर वर जायचं म्हणलं तर यांचा बीपी चेक करायला लागतो, नीट आहे का बघा, शुगर वाढली का बघा, विचारा. काही असू द्या, ज्याने राजासाठी केलं त्याला केलं म्हणण्याची त्या ठिकाणी आपली सुद्धा दानत असली पाहिजे. आणि म्हणून बानगुडे सर, तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्रपती उभा करताय. छत्रपतींचं त्या ठिकाणी छोट्या छोट्या घटना सर्व समाजांमध्ये सांगून छत्रपती निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. आता राजकीय जोडे ते आता मला काही बोलायचं नाही त्याच्यावरती, पण तुम्ही इतके छत्रपतींना मोठं केलंय, इतकं छत्रपतींना तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या जीवनात कधीतरी आमदारकी म्हणू द्या. नेमकं तुमच्याकडे काय आलं की सगळी माशी शिंकते की सर आहेच आपल्या इथे. आता आमचा काही पक्ष काही विषयच नाही अजिबात, हे बसलेच शेजारी. आता तुमच्यातलं माऊली सगळा गोंधळ, ते काय करणार बिचारे. पण आपण आपल्या जीवनामध्ये सर कधीतरी आमदार म्हणून आमच्या एकदा शिवनेरीवर या, आम्हाला खऱ्या अर्थाने ही आहे ना, ही शिवजयंती साजरी केल्यागत खऱ्या अर्थाने होईल. आणि बाबुराव पाटीलला सगळे म्हणतात, बाबुरावला म्हणतात आमदार म्हणले की सगळे लोक खुश होतात. आमदार होईल की नाही मला माहित नाही, कारण सगळे आमदारकीच्या रेसमध्ये इथं बसलेत. पण माझ्या बाबू भाऊला फक्त एकदा जिल्हा परिषद सदस्य करा, तुमचं पाप ते पांग फेटला असं होईल फक्त बाबूराव पाटलांसाठी. कारण इथं जिल्हा परिषद सदस्य कोण आहे? गावड्याची पोर आहे. कारण गावड्याच्या पोरीला अभिवादन केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच विनंती करा आमच्या बाबू भावावरती की कधीतरी त्या ठिकाणी जसं तुमच्यावरती लोकांनी प्रेम केलं, खरं तर काही लोक स्मशानभूमी साफ करत होती, गावड्याची पोर गेली, एवढी वाईट अवस्था होती, पण तुमचं प्रेम म्हणून आज पुनर्जन्म घेऊन आज आपल्यात आहे. गावडेताई मनापासून तुमचं पुचकेताई स्वागत करतो खरं की माणसाला आयुष्य मागावं कुणी, विरोध असेल विरोध होईल शरद दादा, परंतु आयुष्य कुणाची दोरी तुम्ही माग मला आठवते मागच्या वेळेस सुद्धा की त्यावेळेस सुद्धा शरद दादा म्हणले की एकामेकात वाद विवाद नक्की असतील, वैचारिक मतभेद असतील, परंतु एकामेकाच्या आयुष्यासाठी आपण मागितलं पाहिजे. आणि ही संस्कृती नारायणगावकरांनी टिकवलेली आहे. म्हणून आज छत्रपतींच्या बाबतीत आपण त्या ठिकाणी बानगुडे सर बोलणारच आहात, पण रक्ताने जी नाळ जोडली जाते ना, राजा अनेक झाले बघा, दही दूध ताक सगळं ओतून त्या ठिकाणी अनेकांनी राज्याभिषेक केले, पण रक्ताने त्या ठिकाणी अभिषेक करणारा आपला राजा शिवछत्रपती हा राजा झाला, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून बानगुडे सर, आपण त्यावर अधिकार म्हणून बोलणार, आपण सगळी मंडळाच्या सत्कारांचा सत्कार केला, सत्कार मूर्तींचा, त्या बाबूभाऊंच्या बाबतीत सुद्धा आपण सगळे मंडळी या जिल्हा परिषदेचा, कारण आता निवडणुका होणारच आहे. आणि माझ्या बाबतीत सांगितलं की शरददादांनी कारागृहामध्ये गेलो होतो, गेलो होतो कारागृहामध्ये, काय अडचण नाही, आपल्याकडली भरपूर पोरं आली, बाबू पाट्याचं नाव सांगितलं, चला मदत करूया, काय तिथं अडचण नव्हती. कारण शेवट कार्य राज्यकर्ते काय म्हणले, एकदा तरी मंगलदास बांदलला जेलला पाठवू, तिथे सात आठ हजार होते, तिथे सहा हजार माझे मित्र झाले, कार्यकर्ते झाले, सगळ्यांना मदत केली, सगळ्याजण चांगली पोरं, पुन्हा अन्याय झाला असेल त्याला मदत करण्यास.